पाठ्यपुस्तक वाटप करायचं. पाठ्यक्रमामध्ये
खाली त्यांची नावं घे ना.
चार जण गेली त्याच्यात.
त्याच्यानंतर स्वागत करायचं आहे.
हां, अगोदर आता स्वागत स्वागत झाले की पुस्तक.
अण्णा चला ना.
थांब थांब थांब. शूटिंग करू राहिलो.
Taware sir या. आहे आहे
मी शूटिंग करायलो, शूटिंग करत होतो मी.
धरू का मी?
हम्म.
हो. काय झालं? हा, चालूच आहे का?
यानंतर पाठ्यपुस्तक वाटपाचा कार्यक्रम होईल. चला पाच हा सर्वप्रथम सर्वप्रथम स्वागताचा कार्यक्रम होईल. तर आपल्या संस्थेचे अध्यक्ष सतीश नाना यांचं स्वागत आपले सिनियर तावरे सर यांच्या हस्ते करण्यात येईल.
स्वागत करायचं.
यानंतर मनीषाताईंचं स्वागत आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका पतंगे मॅडम करतील. यानंतर आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका पतंगे मॅडम यांचं स्वागत शर्मा मॅडम करतील. यानंतर कदम मॅडम यांचं स्वागत सोळंके मॅडम करतील. यानंतर पाठ्यपुस्तक वाटपाचा कार्यक्रम होईल. चला पाचवीच्या मुली पुढे या दोघी. चैताली कुंडकर इयत्ता पाचवी. यानंतर दुसरी विद्यार्थिनी रिद्धी जोगी.
गौरी रमेश कांबळे, इयत्ता आठवी. अंजली गायके ना, अंजली गायकवाड. यानंतर अंकिता जोगदंड. यानंतर कीर्ती देवकते.
हं. ओके. झालं. हं. हं. ओके.
यानंतर राणी आडे, नवीन विद्यार्थिनी, तिचे स्वागत. परत एकदा सर्वांचे हार्दिक स्वागत आणि सर्वांचे धन्यवाद.
आज शाळेचा या वर्षाचा पहिला दिवस आणि आपण सध्या सर्व विद्यार्थिनी मोठ्या उत्साहानं या ठिकाणी उपस्थित आहात. आपणा सर्वांचं मी संस्थेच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो आणि आपल्याला येत्या वर्षासाठी चांगला अभ्यास करून चांगले मार्क्स मिळावेत यासाठी शुभेच्छा देतो.
दोन मिनिट.
धन्यवाद.
यानंतर तुमचे विविध उपक्रम घेतले जातील, वेगवेगळे उपक्रम घेतले जातील शाळेचा पहिला दिवस या निमित्ताने.
हां, आणि इतर मुलींना हं, हं, इतर मुलींना वर्गात पु- पुस्तक प्रदर्शन पुस्तक वाटप केले जाईल. हां, या आजच्या कार्यक्रमाला <clears throat> आपल्या संस्थेचे अध्यक्ष प्रमुख पाहुणे म्हणून लाभले सतीश नाना लाभले, त्यांचं त्या त्याबद्दल मनपूर्वक आभार व्यक्त करतो. तसेच दुसऱ्या पाहुण्या म्हणजेच आपल्या आपल्याच परिवारातील अ, मनीषाताई, त्या पण उपस्थित राहिल्या, त्याबद्दल त्यांचेही आभार व्यक्त करतो, मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका पतंगे मॅडम, त्यांनी अ, या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिल्या, त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. तसेच कदम मॅडम यांचेही आभार व्यक्त करतो. सर्वांचे आभार, धन्यवाद.